दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. गाई म्हशी कोणाच्या? प्रिय बळीराजाच्या. वसुबारसेच्या हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व ठीक असणार. तर तुम्ही ऐकलंच आहे, तर आज आहे वसुबारस. वसुबारसाच्या दिवशी बघू शकता, सकाळी सकाळी तुम्हाला मी गौमातेचं दर्शन करूनच दिलेलं आहे. तरी माझी सकाळची सुरुवात माझी सकाळची सुरुवात म्हणजे मला ऑफिसला जायचं आहे, त्या दिवशीसुद्धा मला सुट्टी नाही आहे. हो, आम्ही कॉर्पोरेटवाले, आम्हाला सुट्टी नाही आहे. तर ही सकाळची धावपळ आपली स्वयंपाकाची, स्वयंपाक करायचा आहे, लवकर निघायचं आहे, ह्याच कारणाने कणिक मळते आहे, कारण की स्वयंपाकाची सुद्धा तयारी करावीच लागणार. टिफिन नाही नेणार तर खाणार काय? आणि रोज रोज बाहेर खायला आपल्याला काही परवडणार नाही, कारण की आपली वेट आपण जास्तच वाढत चालले त्याच्यामुळे. चला, हा झाला एक जोक पार्ट, ठीक आहे. तर वसुबारस तुम्हाला माहिती आहे, वसुबारसाच्या दिवशी म्हणजे दिवस म्हटलं की ही पहिली आपली दिवाळी सुरुवात होते. वसुबारसेपासूनच पहिली दिवाळी सुरुवात होते. दिवाळीचा पहिला दिवा वसुबारसेलाच लागला जातो. या दिवशी आपण सकाळी उठून आंघोळ वगैरे करून गाईची पूजा करतो. आपल्या गाय वासराला, गोठ्यातील बैलांना सजवण्यात येते. ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. खरंच आहे. आज जर आपण म्हणजे शहरात राहतो, शहरातसुद्धा सेलिब्रेट करतात, पण शहरामध्ये कसं आहे, आपण गाईची पूजा म्हणजे देवघरात आपण गाईची मूर्ती ठेवतो, त्याची म्हणजे त्याची पूजा आपण करतो आणि त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून कोणी जसं जमेल तसं नैवेद्य दाखवून पूजा करतो. पण जर खरं पाहिलं तर आपण ग्रामीण भागामध्ये जर चेक केलं तर ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे ही पूजा केली जाते आणि खूप मस्त प्रसन्न असं वातावरण त्यावेळेस तिथे दिसून येतं. तर हो, खरंच खूप असं वसुबारसेचं इथं सेलिब्रेशन होतं. तसंच आपल्या घर घरात भरभराट व्हावी यासाठी देखील शेतात राबणाऱ्या दुभत्या जनावरांना या दिवशी औष औक्षण करून मान दिला जातो. आपली संस्कृती कृषीप्रधान असल्यामुळे बळीराजाच्या मित्रांना म्हणजेच बैल, गाई यांसारख्या जनावरांची वसुबारसेला पूजा करतात. तर असंच आपल्या दिवाळीचा पहिला दिवस सुरुवात होतो आहे आणि मी इथं चपात्या लाटते आहे. तर चला तर मग दिवाळीची सुरुवात करूया या दिवसापासून, वसुबारसेच्या दिवसापासून. तर तुम्हा सगळ्यांना वसुबारसेच्या माझ्याकडून हटके मराठमोळ्या शुभेच्छा. तर माझी चपाती पहिली झालेली आहे. तर हो, मी चपाती हातानेच भाजते, कारण की मला लाटणं सॉरी उलटणं किंवा चिमटा नाही आवडत, म्हणून मी हातानेच तेल वगैरे लावते आणि हातानेच भाजण्याचा जेवढा होईल तेवढा प्रयत्न करते. मला आधीपासून सवय आहे. तर अशा प्रकारे माझ्या इथं चपात्या होत आहेत. मी दाखवते तुम्हाला की मी चपाती कशी करते. असे म्हणजे त्यात काही एवढं हे नाही आहे, पण एक आपलं सहज म्हणून दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करत आहे. तर हो, मला चपात्या जमतात थोड्याफार, जास्त नाही जमत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या मी करते. <laughs> हो, तर आपलं सगळ्यांचंच कॉर्पोरेट लाईफमध्ये म्हटल्यावर कॉर्पोरेट लाईफ एक महिलाचे जर दृष्टिकोनाने पाहिलं तर खरंच आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत. बघा माझी अशी ही चपाती आहे. जमतात ना मला चपात्या नक्की? <laughs> तर हो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे माझे सगळे कामं उरकले आणि मी निघाले ऑफिसच्या रस्त्याने. तर ऑफिसच्या रस्त्याने जाताना बघू शकता किती सारे ट्रॅफिक होते आणि आता हे माझं रोजचंच झालेलं आहे, मला ट्रॅफिक रोजच लागते, तर यात काही नवीन नाही. असं तसं ऑफिसमध्ये पोहोचले. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर बघू शकता माझे कलिग, त्यांना फक्त म्हणजे त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांना बोलण्यात अर्थ नाही आहे, त्यांची तब्येत बरी नव्हती म्हणून झोपले. तुझ्याला त्याला गुड मॉर्निंग वगैरे म्हटलं, कामाची सुरुवात केली. तर काय मग कामाची सुरुवात करता करता आणि थोडंसं टाईमपास म्हणून मनोरंज मनोरंजन म्हणून मग आपलं असंच थोडंसं गाणं वगैरे म्हणत होते. हो, आवाज खूपच गोड आहे माझा, नाही असं काही नाही आहे, पण ताई आपली आवड असते ना, तर आपला एक छंद असतो जो की आपण जोपासलाच पाहिजे, नाही का? कुठं ना कुठेतरी कामात येणारच म्हणा. हां, माहिती आहे माझा आवाज एवढा काही खास नाही आहे, तुम्हाला कोणा बोर होत असेल की काय बोर करते गाणं ऐकून, पण हो, मला आवडतं गाणं म्हणायला, मला डान्स करायलासुद्धा आवडतं. तर मी करते कधी कधी माझंच नाही का, मला आवडतं म्हणून मी माझ्या परीनं जसं होईल तसं मला मी करण्याचा प्रयत्न करते. आता आमच्या विजुअल मॅडम म्हणत काय करते बघू, तर मी त्यांना दाखवलं की मी रेकॉर्ड वगैरे करते म्हणून. मग सगळं असं तसं दिवस गेला. मग त्यांनीच मला बस स्टॉपपर्यंत ड्रॉप कर म्हणजे करतो म्हणून म्हटलं, तर मी त्यांच्यासोबत निघाले, कारण की मिस्टरांना आज यायला उशीर होणार होता म्हणून आम्ही सोबत नाही निघालो आज. तर हो, अशा प्रकारे आम्ही ऑफिसमधून निघालो. सगळीकडे मस्त अशी लाईटिंग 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 होती, खूप छान असं वाटत होतं. दिवाळी सुरुवात झाली म्हणून वाटत होतं. कोणाची तयारी कशाची चालू असेल, कोणाची कशाची चालू असेल, म्हणजे शॉपिंग करणं, कोणी फराळाचं बनवत असेल, म्हणजे कोणाची दिवाळी कशी असते आणि कोणाची दिवाळी कशी होते, सगळ्यांची सारखी नसू शकतं, हे तर खरंच आहे. चला तर ट्रॅफिकमध्ये परत घुसूयात. हा, कारण की ट्रॅफिक हा म्हणजे एक प्रश्नच आहे आपल्यासाठी. ही जे गर्दी इथं जमलेली आहे, सगळ्यांना आपापल्या गावी दिवाळीच्या सुट्ट्या मिळाल्यात म्हणून जातात. हो, आम्हाला नाही मिळाली, I know that. तर इथं काही स्टॉल वगैरे लागले होते रस्त्याने, तर उज्ज्वला मॅडमला साडी घ्यायची होती. तिथे सुंदर सुंदर अशा साड्या होत्या. फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला साड्या होत्या. खूप सुंदर अशा साड्या होत्या. ऑलरेडी त्या मॅडमनी नेल्यात, पण तरी त्यांना बघूशा वाटलं. मग तिथून त्यांनी मला ड्रॉप केलं बस स्टॉपला. मी तिथून रिक्षा पकडली आणि रिक्षाने निघाले. तर रिक्षामध्ये एक सुंदर असं बाळ होतं, जे माझ्या हाताला पकडून <laughs> रिक्षामध्ये बसलेलं होतं. मला खूप गोड असं वाटत होतं, खूप छान फिलिंग येत होती. I know माझ्या घरात पण बाळ नाही आहे, तर I hope म्हणजे तुम्ही समजू शकता की मला कसं वाटत असेल त्यावेळेस. तर बघू शकता किती गोड असं हे बाळ होतं आणि बसती तसंच करत होतं म्हणा. त्याला असं फील होत होतं की मी सगळ्यांशी बोलावं, सगळ्यांशी ओळख करावी. तर ज्यांच्या शेजारी बसलं होतं ते बाळ त्यांना पण हलवते की बघा मी काय करते वगैरे असं. हां, ठीक आहे, लहान मुलं आहे शेवटी, लहान मुलं देवाघरची फुलं असं म्हणलं जातं. शेवटी माझ्याशी पण बोलत होतं, मला पण फ्लाइंग किस वगैरे देत होतं. बघू शकता इथे थोडंफार दाखवतेच तुम्हाला मी बोलताना वगैरे त्याला कळलं, स्माईल देते, फ्लाइंग किस देते, सुंदर म्हणून बघ म्हणते आणि टाळी वाजवते. खूप सुंदर असं बाळ होतं. मग तिथून आम्ही ते उतरलं, मग आम्ही पुढचा प्रवास कंटिन्यू केला. तर अशा प्रकारे बघू शकता रस्त्याने कशी मस्त लाईटिंग लागलेली होती. लोकांनी आपले घरं सजवले होते. आजकाल जास्त करून लाईटिंगच असते. आणि जर आपण म्हणजे आजकालचं म्हणण्याचा अर्थ असं आहे की जर तुम्ही नाईंटीजमधले असाल किंवा त्याच्या आधीचे असणार, एटीजमधले असणार, तर तुम्हाला माहीत असणार की आपल्या आपल्या गावामध्ये कसं असायचं. आता शहरामध्ये एवढं नाही आहे, पण गावामध्ये खूप असायचं की आठ दिवस आधीच घर मातीचं असायचे, तर घरांना सडी सारवण, शेणमातीने सारवण्याचं, म्हणजे रंग रंगरंगोटी करणं, घरामध्ये सुंदर फुलं तयार करणं, खूप अशा काही गोष्टी असायच्या. ते बालपण वेगळंच होतं. तर रिक्षामधून उतरल्यानंतर मला समोर एक ठेला दिसला, जिथे बांगड्या वगैरे होत्या. सु सुंदर सुंदर बांगड्या होत्या. फक्त बा म्हणजे शंभर रुपयाला बॉक्स होता, कुठलेही घ्या. मला नाही आवडला कारण की माझ्याकडे ऑलरेडी होता, तर मी नाही घेतलं. तर हां, मी तिथून निघाले पुढे आणखीन. तर आपल्या बघू शकता बिल्डिंगलासुद्धा खूप सुंदर अशी लाईटिंग लावण्यात आली होती. खूप सुंदर असं फील होत होतं. आज म्हणजे हो, बिल्डिंगला लाईटिंग लावल्यावर वाटतंच की खरंच आता दिवाळी सुरुवात झालेली, कारण की सगळ्या इकडे लाईटिंग लागून झाल्या होत्या. दादानी लाईटिंग आता थोडीशी लेट लावली, पण छान वाढली. म्हणजे Basuvarshच्या दिवशीच लावली, त्याच्या आदल्या दोन दिवसाआधीपासून सगळ्याचे लाईटिंग लागले होते. मी मी घरात आले, घरात आल्यानंतर आवरलं चिवरलं आणि अशी पूजा केली आपली सिंपल अँड स्वीट अशी पूजा केली. मग बसले आपली निवांत निवांत बसताना मग का आपले पिस्ता वगैरे खात होते. तर घरांना थोडंसं निहारून बघत होते. घरांना निहारून बघितल्यानंतर म्हटलं चला तुम्हालाही सांगा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you so much.